हक्काची जागा मराठा समाजाला हक्काची जागा एक मराठा, एक मराठा.
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. लाख मराठा, लाख मराठा.
मुला मुलींच्या वसतिगृहाची जागा वसतिगृहासाठी जागा कोण म्हणते देत नाही,
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
मराठा मुला मुलींच्या वसतिगृहासाठी सांगली येथील सर्वे नंबर चारशे सदुसष्ट एक ब साडेतीन एकर जागा आहे. सप्टेंबर दोन हजार अठरा साली ह्या जागेची मागणी केलेली होती आणि या जागेमध्ये काय प्रस्ताव द्यायचा आणि काय नाही ते आम्ही ठरवून दिलेलं आहे. या जागेमध्ये मल्टीपर्पज हॉल, मुला मुलींच्यासाठी वसतिगृह, लायब्ररी आणि अभ्यासिका ही मिळाली पाहिजे. याच्या सुविधासाठी आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, परंतु शासनानं अद्यापही त्या प्रस्तावावर दुर्लक्ष केलेलं आहे. शासनाकडे हा प्रस्ताव जाऊन पोचलेला आहे. अठरा सालीच त्यांच्याकडे, मला वाटतंय नोव्हेंबर अठरा साली काहीतरी शासनानं हा प्रस्ताव गेलेला आहे पूर्ण, तर त्यांच्याकडे आजही धूळखात प्रस्ताव पडलेला आहे. आमची अशी मागणी आहे यामध्ये की मराठा समाजाच्या मुला मुलींना शिक्षणाने शिक्षण घेण्यासाठी ग्रामीण भागातून येतात आणि त्यांना इथं राहायला जागा नाही, इतरांना जागा दिली जाते, पण मराठा समाज आज महाराष्ट्रात सहा कोटीच्या संख्येने आहे, त्याकडे दुर्लक्ष करण्याचं कार्य त्या शासनाने केलेलं आहे. आम्हाला शासनानं सत्वर जागा देऊन सारथी संस्थेकडे ही जागा हस्तांतर करून ताबडतोब इथं वसतिगृहाचं काम सुरू झालं पाहिजे, यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत.
मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलनानंतर सांगलीमध्ये मराठा समाजाला कुठेतरी काहीतरी मिळालं पाहिजे या अनुषंगानं कलेक्टर साहेबांनी एक बैठक बोलवली. त्या बैठकीमध्ये असं ठरलं की या ठिकाणी त्यांना मराठा समाजाला या ठिकाणी जागा द्यायची. त्याप्रमाणे जागा जागेचा शोध चालू केला. तहसीलदार प्रांत साहेबांनी या ठिकाणी कत्तलखान्याच्या बाजूला जी जागा पडीत होती, साडेतीन एकरची ही जागा जी आहे, या जागेचा प्रस्ताव करून महापालिकेनं प्रस्ताव मंजूर करून व्य व्यवस्थित विविध नमुन्यामध्ये हा प्रस्ताव विभागीय कार्यालयाला पाठवला. विभागीय कार्यालयातून तो मंत्रालयापर्यंत गेला. दोन महिन्यामध्ये हा सगळा प्रस्ताव पुढे गेलेला असताना परंतु यामध्ये काय झालं दरम्यानच्या काळामध्ये की सारथीला ही जागा देऊन डेव्हलप करायचा असा विषय झाल्यानंतर तत्कालीन कार्य जिल्हाधिकारी अभिजित चौधरी साहेब यांनी तो प्रस्ताव या ठिकाणी सारथीला वर्ग केला आणि सारथीनं या ठिकाणी अप्लायन्स केलं नसल्यामुळे तो कंप्लायन्स केला असता त्याच वेळेला तर आजपर्यंत ही जागा झाली असती, काम पण चालू झालं असतं, पण ते न केल्यामुळे ते रखडलं गेलं. शासनाची मानसिकताच यामध्ये मराठा समाजाला काहीतरी मिळावं ही नाही आहे, ही भूमिका या ठिकाणी आमच्या लक्षात आली.
त्यामुळं कुठंतरी मराठा समाजाला आज जे काय महत्त्वाचा विषय होता की मध्यवर्ती जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी मला मुलींना वसतिगृह असावं या पद्धतीचं सांगलीच्या बसस्टँड जवळची ही जागा शोधली होती. परंतु ही जर जागा ह्या वसतिगृहाचा आज उभा झाली असते तर मुला मुलींना चांगलं या ठिकाणी म्हणजे एक रिझल्ट चांगला मिळाला असता. ज्यांची गरिबीची परिस्थिती आहे, घरात राहायची सोय नाही आहे, त्या मुलांना जर इथं राहायला मिळालं तर भविष्यात मराठा समाजाला चांगले दिवस येतील ह्या दृष्टिकोनातून केलेला हा पर्याय त्यावेळेला दोन महिन्यात मंत्रालयापर्यंत गेला, परंतु तिथंच पेंडिंग पडला आणि कुठल्याही लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष दिलं नाही, शासनाच्या अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष दिलं नाही. शासनाच्या अधिकाऱ्यांचा या ठिकाणी मी निषेध करतो. या शासनाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी जर वेळीच लक्ष घातलं असतं तर आज या ठिकाणी मराठा समाजाला एक दिमागदार उत्तुंग असं या ठिकाणी इमारत उभी राहिली असती. त्या समाजाला गरजेची होती आणि त्यासाठी ज्या वेळेला सुरुवातीला अर्ज केला त्या अर्जातला मी सर्जेराव पाटील त्या ठिकाणी ह्या पुढे भूमिका मी मांडली होती की हे समाजाला गरजेचं आहे, ती भूमिका आम्ही या ठिकाणी घेतली होती. आणि हे बेमुदत आंदोलन जोपर्यंत आमच्या हातात काही मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही.